नमस्कार मंडळी, आम्हा मायलेकींच्या मुक्तछंद या चॅनलमध्ये एका नवीन भागात मी स्वाती बापट आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज 28 सप्टेंबर ही आपल्या सर्वांच्या आवडीच्या लतादीदींची जन्मतिथी आहे. तेव्हा आजचा विषय लतादीदी असाच आहे. संहिता डॉक्टर शुभांगी पातुरकर यांची. तुम्हाला ही नक्की आवडेल ह्याची खात्री आहे. आवडला तर हे चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्वांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लता मंगेशकर हा सप्ताक्षरी मंत्र उच्चारला की स्वरांच्या दुनियेतलं एक भव्य अलौकिक अशा सरस्वती महालाचं प्रवेशद्वार आपोआप उघडतं. या महालात अनेक दालनं आहेत आणि असंख्य अनमोल श्रवण मनोहर चीजा आहेत. अनेक दिग्गज संगीतकारांनी संगीतबद्ध केलेल्या, प्रतिभावान कवी, शायर, गझलाकारांनी शब्दात गुंफलेल्या, अनेक वादकांनी स्वरसाज चढवलेल्या. त्यात अनेक आहेत बालगीतं, विरहगीतं, प्रणयगीतं, नाट्यगीतं, सिनेगीतं, भावगीतं, शास्त्रीय संगीतावर आधारलेली गीतं, भजनं, अभंगरचना, लावण्या, भूपाळ्या, गझला, स्तोत्र, आरत्या, देशभक्तीपर गीतं, किती म्हणून प्रकार सांगायचे. भाषा तरी किती, जवळपास सगळ्या भारतीय भाषांमधून गायलेली ही गाणी, नवरसात भिजून आलेली ही गाणी, मानवी भावभावनांचा एक भव्य सप्तरंगी पट इथे सुरात सजून उलगडतो. इथे मिळतो निव्वळ श्रवणानंद. इथे साम्राज्य आहे एका अलौकिक दैवी स्वरांचं. इथल्या साम्राज्ञीचं नाव आहे लता मंगेशकर. मास्टर दीनानाथांच्या पोटी जन्म घेतल्याने त्यांच्या तेजस्वी असामान्य स्वरांचा अनुवांशिक वारसा लतादीदींना मिळाला खरा, पण त्यांच्या अकाली निधनानं 11व्या वर्षीच हे छत्र हरवलंही. त्यामुळे त्यांच्याकडून प्रत्यक्ष अशी काही तालीम घेताच आली नाही. बालवयात घरात बाबांकडून जेवढं कानी पडलं तेवढंच. पुढे उस्ताद अमान अली खान यांच्याकडे त्यांनी रीतसर तालीम घ्यायला सुरुवात केली. मग दुर्दैवाने लवकरच त्यांचंही निधन झालं आणि हे सगळं तिथंच थांबलं. पण स्वरांची उपजत समज, तीव्र ग्रहणशक्ती आणि जोडीला गानप्रतिभेची उत्तुंग अशी झेप इतकी विलक्षण की तेवढ्या संचितावर ही स्वरवेल थेट गगनावेरी गेली आणि तब्बल 8 दशकं असंख्य अम्लान गान फुलांनी बहरत राहिली, आपल्या लता या नावाला साजेशी. बाबांच्या माघारी माई आणि 5 भावंडांचा हा संसार या वयाने लहान, कोवळ्या, अजाण, कृश, सावळ्या आणि शिडशिडीत मुलींनी कसा बरं पेलला.
सिनेसृष्टीतील मायानगरीतील भरभक्कमपणे पाय रोवून ती कशी बरं उभी राहिली? व्यवहारी जगातील सगळ्या प्रतिकूलतेवर मात करत तिने आपलं नाणं कसं बरं खणखणीत वाजवून दाखवलं? नित्य नवी नवी शिखरं कशी पादाक्रांत करत गेली? ही सगळी एक अचंबित करणारी यशोगाथा आहे, जिच्या नायिकेचं नाव आहे लता मंगेशकर. आयुष्यात संघर्ष कुणाला चुकलाय? विशेषतः होतकरू कलावंतांच्या तर तो पाचवीला पुजलाय. हिंदी सिनेसृष्टीत पार्श्वगायनासाठी आलेल्या या 16-17 वर्षाच्या मुलीला उपेक्षा, प्रतीक्षा, उपासमार, अपमान, वणवण, नकारघंटा सगळं वाटायला आलं. पण तिचा स्वतःचा विश्वास कधी ढळला नाही, कारण जवळ होता बाबांचा आशीर्वाद आणि आपला लखलखीत दैवी स्वर. तोच लाख मोलाचा होता. त्याच्या बळावर पुढची अख्खी कारकीर्द तिला घडवायची होती आणि ती घडलीही तशीच. मुळातला कोवळा, मधुर, सुरेल, नादमय, लवचिक, धारधार, खनक्क, घराणेदार, उपजत, अभिजात स्वर आणि त्याला रियाजाची जोड देत देत कमवलेला जातिवंत स्वर. तेव्हाच्या पार्श्वगायिकेच्या तुलनेत हा स्वर वेगळा होता. संगीतकारांच्याही हे लक्षात यायला वेळ लागला नाही आणि त्यांना अलौकिक आविष्कार घडवण्यासाठी लागणारा स्वर हळूहळू गवसत गेला. आव्हानात्मक चाली या संगीतकारांनी द्याव्यात आणि लतादीदींनी त्यांना अधिक खुलवून सजवून त्यांचं सोनं करावं. आणि मग तिथून एका नवीन संगीत युगाचा प्रारंभ झाला. त्या युगाचं नाव आहे लता मंगेशकर. लता दीदींच्या गळ्याची कमाल अशी की पदार्पणातच त्यांच्या गाण्यांनी तेव्हाच्या फिल्मी संगीताचा चेहरा मोहरा बदलून टाकला. त्याचं बाजारू रूप बदलून त्याला एका सभ्य, सुसंस्कृत, शालीन मुलीचा चेहरा दिला. पार्श्वगायनाच्या व्यवसायाला एक दर्जा दिला, एक प्रतिष्ठा दिली. पाहता पाहता हा आवाज घराघरात पोचला, लोकप्रिय झाला आणि मग सगळ्या सगळ्या घरातलाच होऊन राहिला. त्यांच्या शास्त्रीय संगीतावर आधारित गाण्यांनी भल्या भल्यांना चकित केलं. सिनेसंगीत, शास्त्रीय संगीत यातील सीमारेषाच पुसून कशी टाकायची हे काम त्यांच्या गाण्यांनी केलं. तिन्ही सप्तकात सहज फिरणारा मुळातला हा गोड आवाज, त्यात रियाजी ताना, पलटे, ठहराव, मींड, मूर्छना सगळा शास्त्रीय संगीताचा ऐवज. अवघ्या 3 मिनिटांच्या गाण्यातून त्या त्या रागाची अद्भुत स्वराकृती उभी करण्याची त्यांची ही किमया.
तिने सिनेसंगीत एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. भूप, यमन, तोडी, जय जयवंती, भैरव, बिहाग, मालकंस किती म्हणून राग सांगावेत. रागाची चौकट तीच ठेवून स्वतंत्रपणे या स्वरावकाशात लीलया भरारी घेत हे गाणं खुललं. त्यांच्या आवाजाची नादमयता, दोन शब्दातील सुरातील लयींची ती आस, स्वरांचा शब्दांचा एकमेळ, गाण्याकडे बघण्याची ती बुद्धिवादी नजर, त्यामुळे त्यांचं गाणं कुठल्या कुठे नेऊन पोचतं. हा तयार गळा मग एकीकडे संगीतकारांना नवनिर्मितीच्या प्रेरणा देत राहिला आणि दुसरीकडे हे गाणं रसिकांना श्रवणानंद देत राहिलं. या गळ्याची गुणवत्ता अशी झळझळीत की गायनासाठी किती पुरस्कार, किती सन्मानचिन्ह, किती सन्मानपत्र, किती उपाध्या त्यांना लाभल्या याची गिणतीच नाही. देशविदेशातील अनेक विद्यापीठांनी त्यांना डिलीट पदवीने सन्मानित केले. अनेक संस्थांनी वेगवेगळे पुरस्कार त्यांना बहाल केले. लंडनच्या रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये सुद्धा कार्यक्रम देणाऱ्या त्या पहिल्या भारतीय होत्या. भारत सरकारनेही त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला. खरं तर लतादीदी या सगळ्याच्या पलीकडे होत्या. वस्तुस्थिती तर अशी होती की त्या अशा पुरस्कारांनी सन्मानित होण्याऐवजी पुरस्कारच त्यांच्या नावाने सन्मानित झाले. त्यांचाच गौरव अधिक वाढला. त्यांना पाचव्यांदा मिळालेला फिल्मफेअर अवॉर्ड देखील त्यांनी नम्रपणे नाकारला, नवीन गायकांना संधी मिळावी म्हणून. असा मनाचा उमदेपणा, मोठेपणा आजच्या काळात खरोखर दुर्मिळ आहे. गाण्याच्या तबकडीवर गायकांची नावं असलीच पाहिजेत असं त्यांना नेहमी वाटायचं. तसंच त्यांना मोबदल्याबरोबरच रॉयल्टीसुद्धा मिळाली पाहिजे याबाबतही त्या आग्रही होत्या. त्यासाठी HMV कंपनीबरोबर त्यांनी संघर्ष केला, त्याचं मोलही चुकवलं, पण त्या तत्वाला चिकटून राहिल्या. शेवटी जिंकल्या. आजच्या सर्व गायक गायिकांना मिळणारी रॉयल्टी हे त्याचंच फलित आहे. गायिका म्हणून तर त्या मोठ्या आहेतच, पण त्यांचं माणूसपण त्यापेक्षाही मोठं आहे. त्यांची सामाजिक बांधिलकी हा तर त्यांच्या समृद्ध व्यक्तिमत्वाचा एक आणखी लाभलेला सुंदर पैलू आहे. आपलं सैन्य सीमेवर डोळ्यात तेल घालून अहोरात्र खडा पहारा देत असतं. त्यांच्याबद्दल कृतज्ञता म्हणून कधी त्यांच्यासाठी, कधी आपल्या आवडत्या क्रिकेट खेळासाठी, तर कधी कुणा खेळाडूला मदत म्हणून किती किती कारणांसाठी अनेकदा त्यांनी आपल्या संगीत रजनीचे कार्यक्रम दिलेले आहेत. पुण्यातलं दीनानाथ मंगेशकर हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे त्यांना असलेल्या सामाजिक भानाचं एक उत्तम उदाहरण म्हणता येईल.
गरजूंना त्यांनी जाता येता मदत केली, त्याची तर गिणतीच नाही. आणि त्यांच्या गाण्यामुळे मिळणारा हा श्रवणानंद ही तर आपल्या मर्मबंधातली ठेव आहे. तिच्याबद्दल बोलावं तेवढं थोडं. गायन हा तर त्यांचा श्वास होता, पण त्या पलीकडे जाऊन त्यांना कितीतरी गोष्टीत रस होता. त्यांना उत्तमाचा ध्यास होता, परिपूर्णतेची आस होती. जे काही करायचं ते उत्कृष्ट असावं अशी त्यांची धारणा होती. फावल्या वेळात आवड म्हणून साहित्य वाचन, क्रिकेट, फोटोग्राफी, प्रवास कितीतरी छंद त्यांनी जोपासले. निव्वळ मराठीतच नव्हे तर अनेक भारतीय भाषेतील अभिजात साहित्य त्यांनी वाचलेलं होतं. त्यातलं बरचसं काव्य त्यांना मुखोद्गतही होतं. शिवरायांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या, सह्याद्रीच्या कड्या कपारीत पसरलेल्या शिवरायांच्या गडकिल्ल्यांना त्या भेटी देत. अधूनमधून तिथे राहायलाही जात. तिथल्या प्रेरणादायी जाज्वल्य इतिहासात रमून जात. घरगुतीपणही त्यांना खूप आवडायचं. कुटुंबात, सणासमारंभात, लग्न कार्यात मनापासून त्या सहभागी होत. खाण्यापिण्याचा आस्वाद घेत, गप्पा गोष्टी, हास्य विनोद करीत. शास्त्रीय संगीतांच्या तबकड्या म्हणजेच पूर्वीच्या LP, आताच्या CD ऐकत त्यांनी मन रिझवलं. क्रिकेटचा एखादा महत्त्वाचा सामना, विशेषतः सचिन तेंडुलकरचा, त्या बघायला जात. असं एक सुंदर समृद्ध जीवन, आनंदी जीवन त्या जगल्या. तब्बल 30,000वर गाणी त्या गायल्या. या गाण्यांशिवाय त्यांनी एक डोंगरा एवढं मोठं काम केलं, ते आहे वेचक संत वाङ्मय, संत साहित्य आपल्या आवाजात गाऊन ठेवायचं. ते मुळातच अक्षर वाङ्मय आहे. ते त्यांनी आपल्या गायनातून अजरामर केलं. त्यात मीराबाईंची, सूरदासांची भजनं आहे, तुलसीदासाचं रामचरित्र मानस आहे, ज्ञानोबा माऊलींचं पसायदान आहे, अभंग आहेत, विराणे आहेत, तुकोबारायांची अभंग रचना आहे, छत्रपती शिवराय हे तर त्यांचं दैवत, त्यांच्यावरची शिवकल्याण राजा ही गौरवगाथा आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला किंवा जयोस्तुते हे गाणं यासारख्या उत्तमोत्तम, उदात्त, उन्नत अशा रचना त्यांनी आपल्या स्वरांनी अधिकाधिक खुलवल्या. श्रीकृष्णाची गीता त्यामध्ये आहे. ती आपली आध्यात्मिक, सांस्कृतिक, साहित्यिक आणि राष्ट्रीय ठेव आहे.
लता कंठाचा आधार घेत घेत ती घरोघरी पोचली आहे, ओठांवर रुळली आहे. आता पोथ्यांमधून, पुस्तकांमधून बंदिस्त असलेलं हे मौलिक धन पुढच्या पिढीपर्यंत सहजपणे पोचलं आहे. हा वारसा असाच पुढे पुढे जात राहील. खरं तर या संगीत साम्राज्ञी हिच्यामुळे सदैव ही घट्ट जमिनीवर पाय रोवून नेहमी राहिली. आपलं मराठमोळेपण, आपलं समृद्ध संस्कृती, आपलं देशप्रेम, आपलं हिंदुत्व आपलं मिरवलं आणि आयुष्यभर जपलं. आकाश कवेत घेताना आपली मध्यमवर्गीय चौकट, मध्यमवर्गीय मूल्य, मध्यमवर्गीय संस्कार साधेपणाने आणि अत्यंत संस्कारांना चिकटून आपलं कुटुंब त्यांनी सांभाळलं. मायानगरीतून राहूनही सत्वाने त्या राहिल्या, हेही एक नवल म्हणावं लागेल. कलेचं, प्रतिभेचं देणं हे नक्षत्रांचं देणं, ते शतकात एखाद्यालाच भाग्यवंताला मिळतं. आपणही भाग्यवान आहोत की आपल्या काळात, त्यांच्या या काळात आपण वावरलो. त्यांची ऐकत, त्यांची ही सगळी गाणी ऐकत, घराघरांमधून सगळीकडे त्यांचा नादस्वर घुमत आपण मोठे झालो. आता त्या देवाघरी गेले आहेत. जाताना एक खूप सुंदर आनंदाचा ठेवा घेऊन गेले आहेत. त्यांच्या आजच्या जन्मदिनानिमित्त त्यांना आम्हा सर्वांतर्फे विनम्र अभिवादन.